नावावरती पदवी लावून घेतली. असे कारणे डॉक्टर भुईंजकर या ठिकाणी उपस्थित झालेत. डॉक्टर आपलं मनापासून
अठ्ठावीस पळतो, लक्ष द्या.
अठ्ठावीस पळतोय. अठ्ठावीस मध्ये सुद्धा पाच गाड्या पळताय. इकडं तीन ला शेंद्रे, चार ला मुळशी, पाच ला भूषणगड, सहा वरती चोराडकरांची गाडी. अतिशय सुंदर असे आड्याला दोघात लढत आणि लढत झाली काटा.
कुमारी शिवन्या शरण्या दीपक लवटे यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी पावली. बाला ड्रायव्हर बालाला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. सुंदर गाडी पावली. बलमा बलमाची गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र.
सुंदर अशी लढत झाली. आड्याला होते मुळशीकर आणि पड्याला होते भूषणगडकर. गाडी क्रमांक अठ्ठावीस चा निकाल, अठ्ठावीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी हाणाय प्रसन्न पवन मोहन मधने किल्ले भूषणगड या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
मगाशी सुंदर अशी गाडी पावली होती. घरचा साज पावला होता. सप्त हिंद केसरी भारत आणि त्याच्याबरोबर रैना पावला.